आणि आता बातमी आहे नीटच्या विद्यार्थ्यांसाठी. नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासादायक बातमी ती म्हणजे एकूण एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थी पुन्हा परीक्षा देण्याची त्यांना संधी उपलब्ध करण्यात आलेली आहे. कारण काही दिवसांपासून नीटच्या परीक्षेत घोळ झाल्याप्रकरणी नीटच्या विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला होता, आंदोलन केलं होतं. नीट परीक्षेचा निकाल हा रद्द करण्यात यावा आणि पुन्हा परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली होती आणि ही याचिका, या संदर्भातली याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. तर या सुनावणी या दरम्यान सुनावणी पार पडलेली आहे आणि या सुनावणी दरम्यान नीटच्या विद्यार्थ्यांच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. सुनावणी दरम्यान न्यायालयाने म्हटलेलं आहे की तुमची मागणी एनटीएने मान्य केलेली आहे, ते ग्रेस मार्क काढून टाकत आहे. ग्रेस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांचे निकाल रद्द करण्यात येणार आहेत. तसेच निकाल रद्द झालेल्यांना पुन्हा परीक्षा देण्याची मुभाही सरकारच्या वतीने देण्यात आलेली आहे. तर या परीक्षेसाठी ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्किंग मिळालेला आहे तेच पात्र असतील असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आता याच पार्श्वभूमीवर आता नीटच्या विद्यार्थ्यांमध्ये एक दिलासा मिळणार आहे. दिलासादायक ही बातमी आहे नीटच्या विद्यार्थ्यांसाठी, आनंददायक बातमी आहे, कारण कित्येक दिवसापासून नीटचे विद्यार्थी हे आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहावयास मिळालं होतं. तर आताची सर्वात महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी ती म्हणजे नीटच्या विद्यार्थ्यांसाठीही महत्त्वाची बातमी ती म्हणजे एकूण एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी उपलब्ध करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा महत्त्वाचा निर्णय दिलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, नीटच्या विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी. खरं तर नीटचे विद्यार्थी हे कित्येक दिवसापासून आंदोलन करत होते. नीटच्या परीक्षेत घोळ झाल्याप्रकरणी याचिकाही दाखल करण्यात आली होती. ही नीटचा निकाल रद्द करण्यात यावा यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती आणि आज या संदर्भात महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, सर्वोच्च न्यायालयाचा हा मोठा निर्णय जो आहे तो आलेला आहे आणि हा अनेक विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक निर्णय मानला जातोय, कारण का पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना जे आहे ती पुनर्परीक्षा देण्याची जे आहे ते ग्वाही जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे. त्यांना पुन्हा एकदा संधी जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने दिलेली पाहायला मिळते. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये नीटच्या विद्यार्थ्यांनी जे आहे ते विविध ठिकाणी आंदोलनं केलेली होती, कारण का अनेक विद्यार्थ्यांना जे आहे ते इतर राज्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये मार्क पडलेले होते. अगदी काहींना पैकीच्या पैकी मार्क पडल्याची संख्या देखील या सगळ्या नीटच्या परीक्षांमध्ये लाक्षणिक होती. एकाच केंद्रावरील काही विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क पडल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. त्यामुळे हे सगळे नीटचे विद्यार्थी जे आहेत ते कमालीचे आक्रमक झालेले होते. अनेक ठिकाणी त्यांनी आंदोलन देखील केलेले होती. त्याचबरोबर कायदेशीर लढाई देखील हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते लढत होते. अनेक जण जे आहेत ते याबाबत कोर्टामध्ये देखील गेलेले होते आणि जी काही यंत्रणा ही नीटची परीक्षा घेते या सगळ्या यंत्रणेवरती जे आहे तो प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने हे सगळे निकाल जे आहेत ते तपासलेले आहेत. यामध्ये खरंच काही काळंबेरं झालेलं आहे का, यामध्ये सदर कोणी दोषी आहे का, याचा जो तो तपास सर्वोच्च न्यायालयाने करण्याचे आदेश दिलेले होते. आणि त्याचबरोबर आता जे आहे ते विद्यार्थ्यांना दिलासा द्यायचा म्हणून जवळपास जवळपास पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना जी आहे ती पुनर्परीक्षा देण्याची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे सर्वोच्च न्यायालयाने.
जी, ही पुनर्परीक्षा किती कोणत्या दिवशी होईल, किती तारखेला होईल, या संदर्भात अधिकची माहिती.
त्यामुळे खरं तर या परीक्षा घेण्याचं वेळापत्रक तयार करा अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने दिलेले पाहायला मिळत आहेत. आता या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्याचे निर्देश ज्या परीक्षा यंत्रणेला दिलेले आहेत ती परीक्षा यंत्रणा आता ही सगळी जी आहे ती परीक्षेची प्रक्रिया राबवेल आणि त्यानंतर ज्या तारखा ज्या आहेत त्या काही काळामध्ये जाहीर त्यांच्या माध्यमातून केली जाईल.
जी
परंतु सगळ्यात मोठा दिलासादायक हा निर्णय नीटच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, कारण का वर्षानुवर्ष अभ्यास करून ही मुलं जी आहेत ती परीक्षेला बसतात आणि अशा परीक्षांमध्ये जर का घोळ होऊ लागले तर नेमका विश्वास कोणत्या यंत्रणेवरती ठेवावा अशा प्रकारचा पद्धतीचा प्रश्न जो आहे, सवाल जो आहे तो या विद्यार्थ्यांकडून गेल्या काही दिवसांपासून विचारला जात होता.
जी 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 रोहन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.